नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
सांगली जिल्ह्यातील 642 कलावंतांचे प्रस्ताव राजर्षी शाहू महाराज ज्येष्ठ साहित्यिक व कलावंत मानधन सन्मान योजनेसाठी दाखल झालेले आहेत. जिल्हाधिकारी कार्यालयात आज झालेल्या बैठकीत हे प्रस्ताव दाखल झाले आहेत. अध्यक्षस्थानी जिल्हाधिकारी राजा दयानिधी होते, तर प्रमुख उपस्थिती जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी शशिकांत शिंदे, सदस्य विजय कडणे, रवींद्र मोरे, निशिकांत शेट्टे, शाहीर बजरंग, अंबी शाहीर, विजया विभुते, धनंजय पाठक, प्रदीप बर्गे उपस्थित होते. आणि या प्रसंगी जिल्हाधिकारी राजा दयानिधी म्हणाले की दिव्यांगांसाठी 5% तर महिलांसाठी 10% असे प्रमाण योजनेच्या लाभार्थींसाठी असावे असे वाटते. त्याप्रमाणे संबंधित कलाकारांचे वय आणि कामगिरी अनुभव लक्षात घेऊन त्यांच्या प्रस्तावास अंतिम मंजुरी दिली जाईल असंही त्यांनी स्पष्ट केलं आहे. सदस्यांनी केलेल्या सूचनेनुसार सांगली जिल्ह्यातील राजर्षी शाहू महाराज ज्येष्ठ साहित्यिक व कलावंत योजनेचा लाभ प्रत्येक वर्षी जास्तीत जास्त 300 जणांना मिळावा असा प्रस्ताव यावेळी मंजूर करण्यात आला. एकमताने सर्व प्रस्ताव मंजूर होऊन पुढील अंमलबजावणीसाठी नियोजन करण्यात आले आहे.